हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे शेतीमध्ये फिरायला. गहू पेरलेला आहे, हा. छान उतरलेला आहे गहू. मुलं खेळत आहेत आणि आम्ही इकडे हे आहे मका, ही छोटी मका आहे थोडी. त्यानंतर इकडं आहे मोठी मका.
मग मारते ना थोडा थोडा मारते.
मकाला छानसे कणसं पण आलेले आहेत. भाजून खायला खूप छान लागतात बरं का हे कणसं. आणि याला थोडे टाईम आहे अजून, एक आठ दहा दिवसात येतीनच खायला. त्यानंतर हे आहे इथं कढीपत्त्याचं झाड. या ये हा कढीपत्ता आम्ही कायम भाजीसाठी नेत असतो. खूप छान वास येतो या कढीपत्त्याचा. आम्ही आता भाजीला नेणार आहे बरं का हा कढीपत्ता. हे बघा मित्रांनो, इथे किती छान गहू उतरलेला आहे. एकदम छान असा गहू उतरलेला आहे इथं. हे बघा, इकडं बाया कांदे लावत आहे. हे पहा, ह्या मकामध्ये मित्रांनो इथं डुकरं आले होते. तर डुकरांनी कसं इथं थोडासा धिंगाणा करून टाकलेला आहे पहा. खूप त्रास देतात रानटी डुकरं.